विषय: भारतीय ज्ञानप्रणाली. नमस्कार शिक्षक बांधवांनो, आजच्या तासिकेत आपण अभ्यासणार आहोत भारतीय ज्ञानप्रणाली, म्हणजेच आपल्या देशाच्या पारंपरिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक ज्ञानाची समृद्ध परंपरा. भारतीय ज्ञानप्रणाली ही हजारो वर्षांची ऐतिहासिक शैक्षणिक परंपरा आहे. आपण ज्या देशात जन्मलो त्या भारतात अनेक विद्याशाखा प्राचीन काळापासून अस्तित्वात होत्या, ज्यांनी केवळ भारताला नव्हे तर जगालाही दिशा दिली. या ज्ञानप्रणालीची व्याप्ती आणि गरज समजून घेणं हे शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य आहे. कारण शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकांतील माहिती नव्हे, तर आपल्या संस्कृतीचं, मूल्यांचं आणि ज्ञानसंपदेचं सातत्य असतं. भारतीय ज्ञानप्रणालीत खालील प्रमुख क्षेत्रांचा समावेश आहे: ध्वनिविज्ञान, आरोग्यविज्ञान, रसायनविज्ञान, कृषीविज्ञान, गणित, खगोलविज्ञान आणि पंचांगशास्त्र. ध्वनिविज्ञान आणि स्वरविज्ञान यामध्ये भाषेचा आणि उच्चाराचा अभ्यास केला जातो. संस्कृत भाषेतील व्याकरण, छंदशास्त्र आणि वेदांचे पठण ही याची उदाहरणं आहेत. आपल्या वेदांमध्ये नाद आणि ध्वनी यांचं शास्त्रीय स्पष्टीकरण दिलं गेलं आहे. आरोग्य विज्ञान म्हणजे आपल्या देशातील पारंपरिक वैद्यकशास्त्र. आयुर्वेद, शरीररचना, हृदयविकार, शस्त्रक्रिया अशा अनेक विषयांचा प्राचीन काळात अभ्यास केला गेला. सुश्रुत संहिता आणि चरकसंहिता या ग्रंथांमध्ये औषधोपचार, शरीरविज्ञान आणि शल्यचिकित्सेचे उल्लेख आहेत, जे आजही मान्य आहेत. रसायन विज्ञान म्हणजे धातूंचा अभ्यास, मिश्रधातूंची निर्मिती, औषधी संयुग आणि प्रसंस्करणाचे ज्ञान. या सर्व गोष्टी भारतात प्राचीन काळापासून होत्या आणि या क्षेत्रात आपले मोलाचे योगदान राहिले आहे. गणित आणि खगोल विज्ञान यामध्ये भारताने जगाला दिशा दिली. शून्याची संकल्पना, दशमान पद्धत, बीजगणित, त्रिकोणमिती आणि ग्रहताऱ्यांची गणना हे सगळं भारतीय पंडितांनी प्राचीन काळातच मांडलं होतं. आर्यभट, वराहमिहीर, भास्कराचार्य यांसारख्या विद्वानांनी संपूर्ण जगाला प्रेरणा दिली. पंचांगशास्त्रामध्ये तारखा, ग्रहयोग, ऋतुचक्र आणि धार्मिक विधी यांचा वैज्ञानिक अभ्यास केला गेला आहे. हे केवळ ज्योतिष नाही, तर त्यामागे गणित, निरीक्षण आणि सुसंगत शास्त्रशुद्धता आहे. भारतीय ज्ञानप्रणाली ही केवळ इतिहास नाही, ती राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या केंद्रस्थानी आहे. या ज्ञानप्रणालीचा अभ्यास केल्यामुळे विद्यार्थ्यांना भारतीयतेचा अभिमान, आत्मभान आणि मुळाशी जोडलेलं शिक्षण मिळू शकतं. शिक्षक म्हणून आपण ही परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. विषय कोणताही असो, इतिहास, विज्ञान, गणित, भाषा, आपण आपल्या अध्यापनात भारतीय ज्ञानप्रणालीचे घटक समाविष्ट करू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर भारतीय ज्ञानप्रणाली ही आपल्या देशाच्या शैक्षणिक वारशाची ओळख आहे. तिचा गौरव राखणे आणि नव्या पिढीला तिच्या मुळाशी जोडणे ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.